नमस्कार आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत ठळक घडामोडींकडे धर्मवीर नगर येथील रहिवाशांनी मानले उपमुख्यमंत्र्यांचे विद्यार्थ्यांना आवाहन आणि नामाफलक मराठीत करण्यासाठी शाळांना नोटीस बजावण्यास सुरुवात शहरातील धर्मवीर नगर येथील बीएसयू पी योजनेच्या घरात राहणाऱ्या रहिवाशांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानून एकच जल्लोष केला बीएसयूपी घरात राहणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना एक टक्के मुद्रांक शुल्कात सवलत देऊन अवघ्या शंभर रुपये मुद्रांक शुल्क आकारण्याचा निर्णय घेतल्यानं ना या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला या निर्णयाबद्दल शासनाचे आभार मानण्यासाठी त्यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला धर्मवीर नगरमधील बीएसयूपीच्या घरात राहणाऱ्या अनेक रहिवाशांना या निर्णयाचा फायदा झाला आहे या घरामध्ये राहणारे रहिवासी हे हातावर पोट असून छोटे मोठे काम किंवा व्यवसाय करतात अशा रहिवाशांना मुद्रांक शुल्क म्हणून चोपन्न हजार ते एक लाख चौतीस हजारापर्यंत अधिभार सोसावा लागणार होता मात्र या निर्णयामुळे प्रतिदस्त शंभर रुपये मोजून आपल्या घराची नोंदणी करता येणं त्यांना शक्य होणार आहे त्यामुळे या निर्णयाचा थेट लाभ या घरात राहणाऱ्या सर्वसामान्य माणसाला होणार आहे युवासेना कोर समिती सदस्य असलेले नितीन लाडगे यांनी याबाबत पुढाकार घेऊन या रहिवाशांचा संवाद उपमुख्यमंत्री एकनाथ या या शिंदे यांच्याशी घडवून दिला धर्मवीर नगरमध्ये राहणाऱ्या बहिणींनी या निर्णयाबद्दल उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले तसंच शिंदे यांचा रहिवाशांच्या वतीनं जाहीर सत्कार करण्याची इच्छा व्यक्त केली उपमुख्यमंत्री शिंदे यांनी रहिवाशांचे आभार मानले तसंच या वाचलेल्या पैशांचा योग्य विनियोग करावा अशी अपेक्षा या महिला भगिनींकडून व्यक्त केली आपण सदैव लाडक्या बहिणींच्या पाठीशी असल्याचं सांगत त्यांनी दाखवलेल्या प्रेमाचा आणि विश्वासाचा विनम्रपणे स्वीकार केला या निर्णयाचा फायदा ठाण्यातील बीएसयूपी आणि जे एन एन यू आर एमच्या वसाहतीमध्ये राहणाऱ्या सहा हजार तीनशे त्रेचाळीस गरीब कुटुंबांना होणार आहे रस्ते अपघातात मृत्यू पावणाऱ्यांमध्ये तरुणांचा वाढता सहभाग चिंताजनक असून त्यावर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी हेल्मेट वापराविषयी समाजात मोठ्या प्रमाणावर जनजागृती होणं अत्यंत आवश्यक आहे असं प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं ઠાણે જિલ્લાધિકારી હવારથી જિલ્લા નિયોજન ભવનાલ સભાગૃહ ચિત્રમય વિઝન અને જિલ્લાધિકારી કાર્યાલય જિલ્લા માહિતી કાર્યાલય પોલીસ વિભાગ ઉપપ્રાદેશિક પરિવહન વિભાગ જિલ્લા પરિષદ ઠાણે ઠાણેયુક્ત વિદ્યમાન આયોજિત હેલ્મેટ વિતરણ કાર્યક્રમમાં તે બોલત હતા या कार्यक्रमाला हेल्मेट मॅन ऑफ इंडिया म्हणून परिचित असलेले राघवेंद्र कुमार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते तसंच कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त मनीषा आभाळे भिवंडी महानगरपालिका आयुक्त अनमोल सागर लेफ्टनंट कर्नल विवेक तिवारी आय टी तज्ज्ञ पवन द्विवेदी लेफ्टनंट कर्नल मोहित गौर जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के चित्रमित विजनचे आयोजक बवन लाटे आणि विशाल लाटे यांच्यासह मोठ्या संख्येनं ठाणे पोलीस स्कूलचे प्राथमिक विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते या उपक्रमाचं कौतुक करताना जिल्हाधिकारी डॉ पांचोळ म्हणाले की ठाण्यात लहान मुलांना हेल्मेट वाटपाचा असा उपक्रम प्रथमच राबवला जातोय ये पने अंतर ये ही अत्यंत स्वागतारी बाब आहे सर्वसाधारणपणे अठरा वर्षांनंतर वाहन चालवण्यास पात्र झाल्यावर तरुणांमध्ये हेल्मेटचा वापर वाढतो परंतु राघवेंद्र कुमार यांनी मांडलेली लहानपणापासून हेल्मेटची सवय ही संकल्पना मुलांमध्ये सुरक्षिततेची जाण निर्माण करणारी आहे आज मुलांमध्ये जागरूकता निर्माण झाली आहे तर भविष्यात ते स्वतः हेल्मेटचा योग्य वापर करतील आणि समाजातही त्याचा प्रसार करतील रस्ते अपघातातील मृत्यूचं वाढतं प्रमाण गंभीर असून हेल्मेटचाच वापर हे त्यावरील सर्वात सोपं आणि प्रभावी असा उपाय आहे असं त्यांनी नमूद केलं तसंच राघवेंद्र कुमार यांच्या दोन लाख हेल्मेट वितरण मोहिमेची प्रशंसा करत त्यांना शुभेच्छाही दिल्या कार्यक्रमात हेल्मेट घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी घरी गेल्यावर आपल्या पालकांना आणि नातेवाईकांना हेल्मेट न ना घालण्याचे धोके आणि वापराचे महत्त्व वा, समजावून सांगावं तसंच विना हेल्मेट दिसणाऱ्या व्यक्तींना योग्य ते मार्गदर्शन करावं असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ यांनी विद्यार्थ्यांना केलं त्याचे महत्व समजून घेतलेलं आहे आणि त्यांना हेल्मेटचे महत्त्व समजावलं दिल्लीवरून हेल्मेट मॅन आलेलं आहे आपल्याकडे काय सांगा थोडा बोंड आज दिल्लीवरून हेल्मेट मॅन ऑफ इंडिया म्हणजे त्यांनी जवळपास आजपर्यंत पंच्याहत्तर हेल्मेट हे आजपर्यंत वाटप केले आहे आणि आज इथे एकशे एक शेक हेल्मेट लहान मुलांना देण्यात आलेलं आहे तसा छानसा कार्यक्रम इथं आयोजित केला होता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कॅम्पसमध्ये जी झाडं आहेत त्याला ती हेल्मेट लावली होती आणि आता ती मुलांना ती देण्यात येत आहे मुलांना हेल्मेटचं सा महत्त्व सांगितलं त्याच पद्धतीने त्यांच्या आईवडिलांनी नातेवाईकांनी भावभावंडांनी सुद्धा ती हेल्मेट वापरावे याबद्दल देखील चांगलं इथं मार्गदर्शन झालं जिल्हा माहिती अधिकारी यांनी एक पात्री नाटिका देखील इथं त्याच्यावरती केली आणि एक स्वातंत्र्य ज्या सैनिकांवरती आणि याच्याबद्दलसुद्धा मॅसेज त्यांनी वीरमाताबद्दल देखील मॅसेज इथं दिला तर एक चांगला कार्यक्रम इथं झाला हेल्मेट मॅन ऑफ इंडिया राघवेंद्रजी आणि त्यांची टीम जी आहे पूर्णपणे आर्मीचे काही रिटायर्ड ऑफिसर्स आहेत काही सर्विंग ऑफिसर्स आहेत लेफ्टनंट कर्नल आहेत तिथे असतात त्यांना सगळ्यांना सर्व आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शुभेच्छा दिल्या आणि या चांगल्या उपक्रमासाठी सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं राज्यातील दुकानं आस्थापनांबरोबरच शाळांचे नामफलक मराठीत करणं बंधनकारक असतानाही त्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याची टीका होऊ लागताच खडबडून जाग आलेल्या ठाणे महापालिका शिक्षण विभागानं शाळांना नोटिसा बजावल्या होत्या त्यानंतर शहरातील चारशे एक पैकी दोनशे अठ्ठेचाळीस शाळांनी केवळ मराठीत नामफलक बसवले आहेत तर मराठी नामफलक बसवण्यास टाळाटाळ करत असलेल्या उर्वरित एकशे त्रेपन्न शाळांना शिक्षण विभागानं पुन्हा नोटिसा बजावण्यास सुरुवात केली आहे त्यात आठ दिवसात नामाफलक मराठीत बसवला नाही तर शाळा मान्यता रद्दचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्याचा इशाराही देण्यात येतोय दे ठाणे महापालिका क्षेत्रात एकूण सातशे एकोणसत्तर सा खासगी अनुदानित विना अनुदानित आणि महापालिका शाळा आहेत त्यात ठाणे महापालिकेच्या पंच्याण्णव प्राथमिक सात माध्यमिक अशा एकूण एकशे दोन शाळा आहेत तर दोनशे नऊ खासगी अनुदानित आणि पाचशे साठ विना अनुदानित शाळा आहेत यामध्ये चारशे एक इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत राज्यातील दुकानं स्थापनांबरोबरच शाळांचे नामफलक मराठीत करणं बंधनकारक आहे असं असतानाही त्याकडे शाळांकडून दुर्लक्ष होत होतं आणि पालिका शिक्षण विभागाकडूनही ठोस कारवाई होताना दिसून येत नव्हती या विरोधात काँग्रेस पक्षानं काही दिवसांपूर्वी आंदोलन केलं होतं त्यात शाळांच्या इमारतींचं बांधकाम परीक्षण करावं आणि मराठीत नामफलक लावावे अशी मागणी करण्यात आली होती त्याचबरोबर अनेक राजकीय पक्षांनीही अशीच मागणी यापूर्वीही केली होती राजकीय पक्षांची मागणी आणि आंदोलनानंतर शिक्षणाधिकारी कमलाकांत मेहत्रे यांनी शाळा प्रशासनाला पत्र पाठवलं होतं त्यात महापालिका शाळा सर्व माध्यमांच्या अनुदानित विना अनुदानित स्वयं अर्थसहाय्य प्राथमिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशा सर्व शाळांचे नामाफलक मराठी भाषेत करावे त्याचबरोबर शाळांमधील सर्व पत्र व्यवहाराची भाषा देखील मराठीच असावी असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले होते त्यानंतर ठाणे महापालिका क्षेत्रातील चारशे एक इंग्रजी शाळांपैकी दोनशे अठ्ठेचाळीस शाळांचे नामाफलक मराठीत केल्याची माहिती पुढे आली आहे ठाणे शहरातील कचरा संकलनाची व्यवस्था कोलमडली असून शहरातील कचरा विल्हेवाट प्रकल्पांना ठिकठिकाणी नागरिकांचा विरोध वाढत चाललाय विशेषतः डायघर येथील कचरा विल्हेवाट प्रकल्प स्थानिकांच्या तीव्र विरोधामुळे ठप्प झाल्याचा फटका कळवा मुंब्रा दिवाणी डायघर परिसराला बसत आहे कचरा संकलनाची यंत्रणा पूर्णपणे विस्कळीत झाल्यानं गेल्या काही दिवसांपासून या भागात कचऱ्याचे प्रचंड ढीग साचले दुर्गंधी अस्वच्छता आणि वाढत्या रोगराईच्या धोक्यामुळे नागरिकांकडून प्रशासना विरोधात आक्रोश व्यक्त केला जातोय डायगर प्रकल्पावरील विरोध आणि कचऱ्याच्या वाढत्या समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस यांनी दोन दिवसापूर्वी पालिका मुख्यालयासमोर कळव्यातील कचरा आणून निषेध आंदोलन केलं तसंच माजी नगरसेवक अश्रफ शानू यांनी आयुक्तांच्या दालनात ठिया देत निषेध नोंदवला भाजपानं पालिका घनकचरा विभागावर जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचा आरोप करत नागरिकांच्या आरोग्याशी खेळ केला जात असल्याचं सांगितलं तात्काळ कचरा उचलणी सुरू करा अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल असा इशारा भाजपानं दिला कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे परिसरात दुर्गंधीचा त्रास वाढतोय विशेषतः डेंग्यू मलेरिया आणि अन्य संसर्गजन्य आजारांचा धोका वाढल्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे अनेक भागात नागरिकांना कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून रस्ता काढत जावं लागतं परिसरात अस्वच्छता वाढली आहे त्यामुळे प्रशासनानं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी नागरिकांची मागणी असून कचरा व्यवस्थापनाच्या धोरणात्मक उपाययोजनांकडे पालिकेनं गांभीर्यानं लक्ष द्यावं अशीही मागणी होत आहे महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्या आज प्रसिद्ध करण्यात आल्या गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा मतदारांच्या संख्येत ठाणे महापालिका आधीत तब्बल चार लाख मतदार वाढलेत ठाण्यात एकूण सोळा लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट मतदार असून प्रत्येक प्रभागात सुमारे दहा हजाराहून अधिक मतदार वाढलेत एकीकडे मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप केला जात असताना प्रारूप मतदार याद्यांची तपासणी करण्याचं मोठं आव्हान विरोधी पक्षाकडे पालिकेची निवडणूक अद्याप जाहीर झाली नसली तरी निवडणुकीसाठी पालिका सज्ज झाल्यात दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार निवडणूक होत असल्यानं गेल्या म्हणजेच दोन हजार सतरा सालाप्रमाणेच यंदाही तेहतीस प्रभागच असणार आहेत त्यात बत्तीस प्रभाग चार सदस्यांचे तर एक प्रभाग तीन सदस्यांचा असणार आहे या प्रभागांची रचना ही पालिकेनं काही दिवसांपूर्वीच अंतिम केली असून या प्रभागांमधील अनुसूचित जाती अनुसूचित जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण आणि महिला राखीव अशी आरक्षण प्रक्रिया ही पूर्ण करण्यात आली आहे दरम्यान प्रारूप मतदार याद्या ही उपलब्ध करून देण्यात आल्या या या याद्यांनुसार गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा मतदारांच्या संख्येत मोठी वाढ झाल्याचं दिसून येत आहे यंदाच्या निवडणुकीत एकूण सोळा लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट इतके मतदार आहेत त्यात आठ लाख त्रेसष्ट हजार आठशे अठयाहत्तर पुरुष सात लाख पंच्याऐंशी हजार आठशे तीस महिला इतर मतदार आहेत तर दोन हजार सतरामध्ये मध्ये एकूण मतदारांची संख्या बारा लाख अठ्ठावीस हजार सहाशे सहा इतकी होती त्यात सहा लाख सदुसष्ट हजार पाचशे चार पुरुष तर पाच लाख एकसष्ट हजार सत्याऐंशी महिला आणि पंधरा इतर मतदारांचा समावेश होता यामध्ये महिला दोन लाख तर पुरुषांच्या संख्येत दोन लाख मतदारांची भर पडली आहे ठाण्यातील बीएसयूपी घरांच्या फी माफीवरून भाजप आणि शिंदे गटात श्रेय घेण्यावरून काल राडा झाला भाजपाचे माजी गटनेते ठाणे महापालिकेचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात येत असतानाच हा आरोप खोडून काढत अजिबात मारहाण झालेली नाही कुठेच कोणाला मारसोड झालेली नाही असं पवार यांनी स्पष्ट केलंय लोकांची कामं करून मतं घ्या स्टंटबाजी करून मतं घेऊ नका असा सल्ला नारायण पवार यांनी शिंदे गटाला दिलाय नुकतेच ठाण्यातील बीएसयूपी घरांच्या रजिस्ट्रेशनसाठी शासनानं शंभर रुपये दरानं रजिस्ट्रेशन करण्याची सवलत जाहीर केली त्यानंतर स्थानिक आमदार संजय केळकर यांनीही मुख्यमंत्र्यांनी पाठपुरावा केल्यामुळे ही योजना के मार्गी लागल्याचं जाहीर केलं ला। बीएसयूपीच्या घरांना सवलत लागू केल्यानंतर ठाण्यातील पाचपाखडी भागातील लक्ष्मीनारायण सोसायटीत जल्लोष करण्यात येणार होता या कार्यक्रमात शिंदे गट आणि भाजपाचे पदाधिकारी यांच्यात वाद झाला दरम्यान शिंदे गटात आणि भाजपामध्ये जोरदार राडा झाला भाजपाचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला शिने पदाधिकाऱ्यांनी नोपडा पोलीस ठाण्यात भाजपाच्या माजी नगरसेवकाच्या विरोधात दा, तक्रारही दाखल केली मात्र लोकांची कामं करून मतं घ्या स्टंटबाजी करून मतं घेऊ नका असा सल्ला नारायण पवार यांनी दिला मी एकोणीसशे ब्याण्णव पासून काम करतोय सर्व लोकांना एकत्र घेऊन मी ही योजना तयार केली त्यासाठी ठाणे महापालिकेच्या महासभेत ठराव केला एकशे पंच्याऐंशी लोकांना घरं दिली मात्र काही जणांना निवडणूक का आली की लोकांच्या अडचणी आठवतात जल्लोष करायला येतात अजिबात मारहाण झालेली नाही कुणालाही मारझोड झालीच नाही असं म्हणत पवार यांनी आरोप फेटाळलेत दरम्यान भाजपाच्या वतीनं पुन्हा लक्ष्मीनारायण सोसायटीत मोठ्या उत्साहात जल्लोष करण्यात ता आला तसंच यामुळे महायुतीमध्ये कोणताही संभ्रम नाही आगामी पालिका निवडणुका महायुती म्हणून लढणार असं देखील पवार यांनी स्पष्ट केलं आहे इलेक्शन आल्यानंतर असे आरोप करतातच लक्षात घ्या कोणत्याही परिस्थितीत आता महाराष्ट्र सरकारने चांगल्या पद्धतीने निर्णय घेतले आमचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ उपमुख्यमंत्री मान्य एकनाथ शिंदे साहेब त्याच्यानंतर अजितदादा यांनी चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला बी एस पीच्या योजनेला जे एक टक्का स्टॅम्प ड्युटी लागणार होती एक दीड एक ते दे दीड लाख रुपये लोकांचे वाचतात आता शंभर रुपयावर ते आले म्हणजे त्याचे अभिनंदन आणि जल्लोष आम्ही करणारच ना कुठे आम्ही त्याला हे करतो विरोध करतोय दोन दिवसापूर्वी आमच्या का, काल का परवा आमच्या केळकर साहेबांनी आमच्या ठाणेचे आमदार त्यांनी इथं जल्लोष केला चांगल्या पद्धतीत का आमच्या सरकारचे अभिनंदन केले आणि ह्या जी लक्ष्मीनारायण सोसायटी आहे त्याच्या एकशे पंच्याऐशी कुटुंबांना त्या योजना मी बनवलेली आहे आणि महासभेमध्ये मी आवाज उठून ती योजना इकडे आणलेली आहे ती वर्तकनगरची योजना इथं आणलेली आहे आणि आज लोकांना चांगल्या पद्धतीत घर भेटले त्या एकशे पंच्याऐंशी कुटुंबांना तर विचारा काय जल्लोष करायचं असेल तर उतरा खाली आम्ही पण येऊ जल्लोष करायला हे स्टनबाजी इलेक्शन आलं की स्टनबाजी ह्या भागामध्ये मी चांगल्या पद्धतीत कामं केल्या चांगल्या पद्धतीत मोफत घर देत दे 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 लोकांना आणि ब्याण्णव पासून मी इथे नगरसेवकून काम करतोय चांगल्या पद्धतीत काम करतोय म्हणून लोक माझ्या बरोबर ना ब्याण्णव पासून आज लोकांनी मला चांगल्या पद्धतीने निवडून दिलेलं आहे ही स्टंडबाजी करायची इलेक्शन आलं का स्टंडबाजी करायची यांचे आता हे दुकान बंद करा स्टबाजी करायची